की सिंचनाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनाने येत्या पंधरा ऑक्टोबरपर्यंत पुढील व्यापक नियोजनाच्या अनुषंगाने प्रस्ताव मागवलेले आहेत आणि त्या प्रस्तावाच्या अनुषंगाने जिल्ह्याची आजची सिंचन स्थिती आणि त्यासमोरील आव्हाने आणि त्या व्यतिरिक्त ज्या काही अडचणी आपल्या समोर आहेत या बाबतीत आज आपल्या इथे सिंचन संघर्ष समितीचे आपले अध्यक्ष माननीय शिवाजीराव माने साहेब हे या ठिकाणी आपल्यासमोर सिंचनाच्या संदर्भात काही महत्त्वाचे विषय या ठिकाणी मांडणार आहेत. मी साहेबांना विनंती करतो की आपण पत्रकार परिषद.
उपस्थित सर्व सिंचनाचं नियोजन हे या शासनानं चालवलंय आणि त्यामध्ये त्यांचा जो महत्वाकांक्षी कार्यक्रम आहे तो आहे नळगंगा, वैनगंगा आणि त्यासोबत पैनगंगा ह्या तिन्ही नदीजोड प्रकल्प पूर्ण करून त्याद्वारे विदर्भ आणि मराठवाडा या दोन्ही विभागाला पाणी देण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आणि त्या संदर्भातले संपूर्ण अहवाल हे त्यांनी पंधरा ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्र शासनानं मागवले. परंतु दुर्दैवाची गोष्ट की आपल्या जिल्ह्यातून असा कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव हा इथून प्रशासनामार्फत, विभागामार्फत म्हणा किंवा लोकप्रतिनिधीमार्फत हा कुठलाही गेलेला नाही. आणि म्हणून मग मी काल या दृष्टीनं काय करता येईल काय नाही या संदर्भामध्ये आमचे नंदू तोष्णीवाल जे आहेत मराठवाडा विकास परिषदेचे सदस्य, त्याचबरोबर माननीय माजी आमदार गजाननरावजी घुगे, दोघा तिघांनी मिळून आम्ही तिथले जे ज्या माजी सनदी अधिकारी जे आहेत ज्यांनी सिंचनावरती मोठं काम त्यांच्या हयातीमध्ये त्यावेळी जे पदावरती होते त्यावेळेस त्यांनी केले, त्यांच्याशी भेटून आम्ही काही सूचना त्यांच्याकडून घेतल्यात आणि किती पाणी आपल्याला मिळू शकतं. खरं म्हणजे आता काल जे महाराष्ट्र शासनाने घोषणा केलेली आहे चोपन्न टी एम सी पाण्याची, ह्या पाण्याचा उपयोग मला वाटतं संभाजीनगर जिल्हा आणि काही भाग जालन्याचा जर वगळला तर इतर जिल्ह्याला, आणि तोही काही शेतीसाठी उपयोगी पडणारा नाही. हे सगळं पाणी लागणार आहे ते औद्योगिक आणि पिण्याच्या पाण्यासाठी एवढी मोठी गरज ही मला वाटतं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची झालेली आहे आणि त्याच्यासाठीच ते वापरतील. कृष्णेचं काही अतिरिक्त पाणी जरी त्यांनी आपल्याला दिलंय तरी ते पाणी फक्त लातूर जिल्ह्याच्या काही तालुक्यांना मिळू शकतं आणि काही पाणी बीडच्या एक दोन तालुक्यांना मिळू शकतं. उर्वरित मराठवाडा हा कोरडाच राहणार आहे. आपल्याला फायदा होऊ शकतो तो या तुमच्या विदर्भातून येणाऱ्या ज्या नद्या आहेत ह्या नद्यांचा जोड नद्या आपल्या जर पैनगंगेला जर जोडल्या तर त्याचा फायदा त्या इसापूरमध्ये आपल्या इथून आणून सोडायची आणि मग इसापूरमधनंच ही पैनगंगा पार तुमच्या किनवटपर्यंत तिथं जाऊन ती खाली परत विदर्भामध्ये जाते. तिचा उपयोग जर आपण जर करून घेतला तर आपल्याला पाणी मिळू शकतं. परंतु त्यासाठी संयुक्तिक प्रयत्न हे व्हायला पाहिजे, त्याचं नियोजन आपण शासनाला कळवायला पाहिजे. नाहीतर ज्या चुका आपण मागं केल्यात, इसापूर धरण होते वेळेस आपण आपल्या जिल्ह्यासाठी काहीच मागितलं नाही, येलदरी सिद्धेश्वर होते वेळेसही त्यावेळेस झाल्या, जमिनी आपल्या जिल्ह्यातल्या लोकांच्या गेल्यात, गावाच्या गावं गेली, आपण त्याचा एक थेंबही आपल्या जिल्ह्यासाठी मागून घेतला नाही. आणि आज जर आपण ती जर पाण्याचं नियोजन नाही केलं तर मग पुढच्या पिढीला मला वाटतं पाणीच मिळू शकत नाही. त्यासाठी आपण आता हा लढा दिला पाहिजे. त्यामध्ये मोठी भूमिका ही तुमच्या पत्रकारांची आहे आणि आमच्या ज्यांना पाण्यातलं काही समजतं त्या लोकांची. आता मला तुम्हाला इथं सांगायचं की आपलं खरबी धरण हे जर आता त्यांनी चालवलंय काय की कयाधू नदी वळवून ही खरबीपासनं इसापूर धरणामध्ये सोडायची, तर माझा त्याला एक सबस्टिट्यूट असं देतो की तुम्ही वरतूनच त्या वाशिममधनंच पैनगंगेत पाणी सोडा, तेच पाणी तुमच्या इसापूर धरणामध्ये येणार आहे. मग हे दोन चार हजार कोटी रुपये एवढा मोठा खर्च करून तुम्ही पाणी काय त्या चिंचोलीहून लिफ्ट करणार, परत इसापूर धरणात सोडणार, या खरबीवरून भूमिगत बंधारा बांधणार, नंतर ओपन करणार, त्याला हजार कोटीचं टेंडर काढले. ही एक्झरसाइज करायची गरजच नाही शासनाला. सरळ सरळ पाणी यायला लागलंय. आणि तुम्ही जे डिफिशिएट दाखवता नेहमी नेहमी, ही डिफिशिएट खरं म्हणजे आमच्या धरणात नाही. महाराष्ट्रातलं एकमेव इसापूर धरण हे असं आहे की जे पहिल्या एक ते दोन पाण्यामध्ये भरतं. आणि आमचा तर स्टडी आहे की हे धरण कधीच कोरडं राहिलेलं नाही, कधीच कोरडंही झालेलं नाही. या पंचवीस ते तीस वर्षामध्ये जेमतेम एखाद्या वेळेस कोरडं झालेलं असेल. आणि शासनाचा नियम असा सांगतो की पाणी नेते वेळेस तुम्ही हे नॉर्मल झोनचं पाणी जे आहे हे पाणी तुम्ही त्यामध्ये इतरत्र वळवू शकत नाही, एका खोऱ्यातून पाणी दुसऱ्या खोऱ्यात नेऊ शकत नाही. कयाधू हे आपलं उपखोरं आहे पैनगंगेचं, पैनगंगेचं खोरं वेगळं आहे, म्हणून एका खोऱ्यातून दुसऱ्या खोऱ्यात जर पाणी न्यायचं असेल तर त्याला अबेंडंट आपण ज्याला म्हणतो, जास्तीचा पाऊस जिथं पडत असेल तिथंच ते पाणी नेऊ शकता किंवा तुम्ही सफिशियंट झोनमध्ये सुद्धा ते पाणी नेऊ शकत नाही. आता आपल्या कयाधू नदीचं जे पाणी पडतंय किंवा कयाधू खोऱ्याचा आपण ज्याला येवा म्हणतो तो आहे तीन हजार ते आठ हजार. आता आणि जास्तीचं पाणी तुम्ही आता त्या त्यापेक्षा खरं म्हणजे पैनगंगेचा पाणी जास्त पडतं, तिथं पाणी आहे तिला. मग हे पाणी पैनगंगेतून आपल्या इकडे आणायला पाहिजे का कयाधूमधलं पाणी पैनगंगेला सोडतायत? ही कुठलं लॉजिक या अधिकाऱ्यांनी लावलंय? आणि आमचं खालचं वाळवंट करण्याचा घाट हा या ठिकाणी ठरवलाय. मी तर यासाठी कित्येकदा अनेकदा दोन हजार बारा पासून लढा दिलाय, मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय, पण शासन हे खालच्या लोकांच्या दबावापुढं काहीच करत नाही. ही आमची शोकांतिका आहे. आणि म्हणून आता आम्ही यामध्ये कोर्टामध्ये सुद्धा जायचे ठरवलंय. काय करता येईल आपल्याला त्या संदर्भातले पुरावेही मी आणलेले आहेत. शासनाचे नियम काय सांगतात, खरं म्हणजे एम डब्ल्यू आर आर ला जाऊन काही उपयोग नाही आपल्याला.
तो मोठा मॅप
त्या संदर्भात पाणी कसं आणता येईल. आता बुलढाण्याहून बुलढाण्याच्या वर आपलं काटेपूर्णा धरण आहे. काटेपूर्णा धरणामध्ये जर वैनगंगा जर मिसळली तर ती तिचं पाणी त्या पूर्णा नदीमधनं तुमच्या खाली येलदरीला येऊ शकतं. आणि येलदरीतून भानखेड्याला जर एक आपण सात किलोमीटरचा जर कॅनॉल काढला, ओपन कॅनॉल, तर ते पाणी तुमच्या कयाधूमध्ये येऊ शकतं. आणि कयाधू नदी आमची जर जिवंत झाली तर हिंगोली जिल्ह्याला पाण्याची कमीच पडणार नाही, एवढं पाणी आम्हाला मिळू शकतं. म्हणून यासाठी खरं म्हणजे आम्ही प्रयत्नशील आहोत. तशा प्रकारचा सगळा डेटा, सगळा आराखडा हा मी या ठिकाणी आणलेला आहे. कुठून पाणी कसं जाऊ शकतंय, काय जाऊ शकतंय या संदर्भात माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण आपल्या स्तरावरती मला वाटतं याला चांगल्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देऊ. शासनाचं आपल्याला कसं ध्यान आकर्षित करता येईल यासाठी आपण प्रयत्न करूयात. ठीक आहे, भले लोक आपल्याला लोकप्रतिनिधींचा दट्टा तुम्ही दिल्याशिवाय किंवा आम्ही दिल्याशिवाय ते यामध्ये लक्ष मुळीच घालणार नाहीत.
हे सांगा,
कारण पाण्याचं महत्व मला नाही वाटत की त्यांना अजून कुठं समजले. आणि आता विरोधी पक्ष राहिलाच कुठे महाराष्ट्रात, सगळ्याच्या सगळं आता खरं म्हणजे आलाय, ते सगळे बसले जे आज सत्तेवर आहेत. सरकार पक्षाचाच पक्ष सरकार असं म्हटलं तर वावगं होणार नाही, एवढी आमदारांची संख्या झालेली आहे आणि विरोधी पक्षाचा आवाजच आता दाबला गेलेला आहे, एवढी नगण्य संख्या ही त्याची आहे. म्हणून आपण आपल्या आमदारांना त्यांच्यावरती आपल्याला दबाव आणून हे करून घ्यायचंय, त्यासाठी मला तुमची सगळ्यांची गरज आहे.
याच्यावर याच्यावर समजावून सांगा थोडक्यात.
आणि हे या इथं जे आपण पाहतोय आता हे वरचाच भाग घे, अर्ध्यातूनच घे, असं काही गरज नाही.
पूर्ण सर सर पूर्ण राहू द्या.
साहेब साहेब पूर्ण पेन दाखवा, पेन दाखवा, पेन दाखवा, पेन दाखवा साहेब.
पूर्ण तुम्ही सांगा
दाखवतो. आता हा शासनानं आता खरं म्हणजे हे दाखवतो दाखवतो त्याच्यामध्ये.
पेन दाखवा.
आता हे इथून शा महाराष्ट्र शासनाचं धोरण चाललंय. मुळात ही वैनगंगा नदी जी मध्य प्रदेशमधनं येते आणि आपली नळगंगा इथले आहेत, हा प्रोजेक्ट करून आता हे तुम्ही इथं पाहताय, हे आपलं येलदरी धरण आहे, हे खालचं आपलं इसापूरचं धरण आहे. इथून फक्त चाळीस किलोमीटरवरती आपण जर गेलो वाशिमला आणि या वाशिमहून आपण जर ह्या नदीत पाणी आणून जर सोडलं तर हे इसापूरला पाणी येऊन खाली परत नांदेडला सुद्धा जातंय. नांदेडचं सुद्धा सिंचन आपल्याला या इसापूरनंच होणार आहे. आणि इकडनं जर पाणी आपण जर या तुमच्या त्याला कुठला आपला नळगंगा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामधनं आपण जर हे पाणी इथं आणलं मंगरूळ पीरच्या वर आणि तिथून आपण जर हे सोडलं येलदरीच्या याच्यामध्ये, तर येलदरी धरणातून सात किलोमीटरचा कॅनल काढून कयादूमध्ये जर आपण हे पाणी जर सोडलं तर कयादू नदीनं सुद्धा आपल्याला ही जर जिवंत राहिली, जिला मी नेहमी म्हणत असतो की ही आपल्या जीव जिल्ह्याची जीवनवाहिनी आहे, ती जर वर्षभर जर वाहिली तर आपल्याला पाण्याचा एक खरं म्हणजे काही कमतरता पडणार नाही. एवढं मुबलक पाणी हे याद्वारे आपल्याला मिळू शकतं. राहिलं आता
साहेब, पूर्ण राहू द्या. साहेब, पूर्ण राहू द्या, राहू द्या, राहू द्या, पूर्णच राहू द्या.
पेन दाखवा साहेब, ते नकाशा पेन दाखवा.
आता हे इथं हे बुलढाणा आहे, या बुलढाण्याच्या इथून हे रिसोड आपल्याला इथं दिसतंय.
हा हा.
हे तुमचं कळमनुरीचं हे इसापूरचं धरण आहे. आणि ह्या इथनं आपण जर वर गेलं तर हे वाशिम इथं तुम्हाला दिसतंय, ही पैनगंगा नदी आहे. हे वरचं जर पाणी आपण या इथून जर आणलं असेल आणि फक्त इथं तीस ते चाळीस किलोमीटरचं अंतर आहे, इथून जर पाणी आपल्या या इसापूर धरणामध्ये आणलं तर ते खाली नांदेडला जाऊ शकतंय आणि ते नेणं योग्य आहे, गरजेचं आहे, कारण नांदेडलाही पाणी नाही आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याचं सिंचन तर फक्त तेरा टक्के सिंचन हे शासनानेच मान्य केले, दाखवले. माझा साधा प्रश्न तुमच्या मार्फत महाराष्ट्र शासनाला आहे की आमचं पंधरा हजार हेक्टर जे सिंचन राज्यपालांनी दोन हजार अठराला मंजूर केले ते तुम्ही भिजवणार कसं? आमचं क्षेत्र कुठून पाणी देणार त्याला? पाणीच आता जिल्ह्यामध्ये शिल्लक नाही. तुम्हाला पाणी एकतर वरतून कुठून तरी आणावं लागेल, तर ते वरतून कसं आणायचं ते तुम्ही याचा अभ्यास करा, आजच त्याचं नियोजन करा. तुम्ही एकतर येलदरीमधनं घेऊ शकता, एकतर तुम्ही वाशिममधनं तुमच्या पैनगंगेला घेऊ शकता. ह्याच्याशिवाय पलीकडे आपल्याला आता दुसरा कुठला पर्याय उरलेला नाही. म्हणून ह्या दोन गोष्टी आहेत, त्यासाठी आता आम्ही सगळ्यांनी ठरवलंय हा लढा देण्याचं आणि हा लढा या ठिकाणी आता आम्ही उभा करतोय. त्यासाठी मला वाटतं आता मी मंगळवारी जाऊन आमच्या माननीय विखे साहेबांची काही आमदार जर आले सोबत तर त्यांनाही सोबत आम्ही घेऊ, त्यांनाही विनंती करेल. पण आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न करायला लागलो आणि खरं म्हणजे त्या रमेश शिंदेचंही कौतुक केलं पाहिजे, त्यांनी या प्रश्नावरती लढा द्यायचं ठरवलंय, त्यांनी खरबीच्या बंधाऱ्याला विरोध केलाय, तोही अत्यंत चांगला उपक्रम त्यांनी केलाय. त्याच्याही अशा तरुणांनी खरं म्हणजे प्रत्येकानं या याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि ह्या ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्याला आपण विरोध केला पाहिजे.
असतील त्यांची गाडी सरळ.
आता इथं तुम्हाला कागद दाखवतो, याच्यामध्ये काय म्हटलंय की availability as per hectare of the, याच्यामध्ये किती किती पाणी पर हेक्टरला प्रत्येक नदीच्या खोऱ्यामध्ये जमतंय, नदीच्या पात्रामध्ये जमतंय, त्याचा हा डेटा आहे, त्याच्या संदर्भात दिलेले. तर आपल्याला कयादूला तुम्ही पाहाल इथं तर फक्त तीन हजार एकशे एकोणीस प्रति हेक्टर पाणी, हे इंच पाणी, फक्त एवढं पाणी तिथं साचतंय. आणि बाकीच्या नद्यांचं जर तुम्ही पाहिलं तर पैनगंगेचं आपल्यापेक्षा जास्त आहे, तीन हजार तीनशे दहा आहे. आणि इतर आणि शासनाचं धोरण काय म्हणतंय, त्यांनी गट्स पाडलेत. सगळ्यात जास्त पाऊस पडतो कोकणात, त्याला आपण त्याला अबेंडंट वॉटर म्हणतो, तर तो आहे बारा हजारच्या वर. आणि सफिशियंट वॉटर आपण ज्याला म्हणतो आठ हजार ते बारा हजार. नॉर्मल झोनमध्ये आपण आहोत, आपल्यामध्ये तीन हजार पाणी पडतं आपल्या कयादूला, तीन हजार ते आठ हजार. आणि डिफिशियंट झोन पंधराशे ते तीन हजार आणि हायली डिफिशियंट पंधराशे. खरं म्हणजे इकडून अबेंडंट वॉटर जिथं आहे, जिथं सफिशियंट वॉटर आहे तिथनं डिफिशियंटला आपण पाणी द्यावं असं शासनाचा नियम सांगतो. परंतु आता हे चुकीचंच करायला लागले, कयादूमधनंच पाणी हे पैनगंगेला न्यायला लागलेत. त्यांचंच कागद सांगतो, त्यांचेच नियम सांगतात महाराष्ट्र शासनाचं, हे करायला लागलेले हे चुकीचे. आता या प्रश्नावरती आम्ही उच्च न्यायालयात जाणारच आहे. M M R D A कडे जाऊन उपयोग होणार नाही. M M R D A ही त्यांचीच संस्था आहे, ही अथॉरिटी काहीच कामाची नाही. अनेक प्रकरण हे त्या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि म्हणून त्यासाठी आता हा प्रयत्न चाललाय. आपण सगळ्यांनी याला उचलावं अशा प्रकारची विनंती मी पत्रकार बांधवांना करतो. धन्यवाद. टेंडर मिळू नये, कुणालाही त्याची सूचना मिळू नये, त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन होऊ नये, हाच उद्देश शासनाचा होता का काय? आम्हाला त्या खोलात जायचं नाही, आम्हाला त्याचं देणं घेणं नाही, आम्हाला फक्त पाणी पाहिजे आमच्या हिंगोली जिल्ह्याला. कारण मुळात आम्ही आहोत सिंचनाच्या अनुशेषामध्ये. सिंचनाचा अनुशेषच आमचा चुकीचा महाराष्ट्र शासनानं काढलाय, राज्यपालांनी पंधरा हजार हेक्टरचाच काढलाय, तोही परभणी जिल्हा पूर्वीचा आमचा गृहीत धरलाय, परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं दोन्हीचं मिळून त्यांनी काढलंय. माझी मागणी होती की आमचा हिंगोली जिल्ह्याचा वेगळा काढा. आता तुम्हीच सांगा, शेंगावमध्ये किती सिंचन आहे, त्याच्यानंतर कळमनुरीमध्ये हिंगोलीमध्ये किती सिंचन आहे, औंढ्यात किती सिंचन होतंय, सिंचनच होत नाही. दुर्दैव आमचं आहे, आजपर्यंत आम्हाला सांगितलं गेलं आम्ही आमचे चाळीस प्रस्ताव आहेत आणि बहुतांशी आहेत तुमच्या शेनगाव मधले साठवण तलावाचे, जिथं की आपण चाळीस एम एम क्यूब पाणी साठवू शकतो. आता मला सांगा, जांभरूणचा आपला प्रोजेक्ट जो होता हा पूर्वी तेहतीस एम एम क्यूबचा होता, आता त्याला तोडून तोडून कमी करून करून त्याला अकरा एम एम क्यूब वरती आणलेले. आता हे असे जर प्रोजेक्ट जर आपले जर दिले, कयाधूला जर पाणी दिलं तर हे प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकतात. परंतु करायचंय कुणाला पाणी? अहो, शेतीसाठी शेतीची कल्पनाच तुम्ही विदाऊट पाण्याची आता करू शकत नाही. ते गेले दिवसा आता पावसाच्या पाण्यावर शेती करायची. खाली तुमच्याकडे काही मुबलक जर पाणी असेल तरच आपण शेती करू शकतो, अन्यथा आता पावसाच्या पाण्यावरती शेती हे करू शकत नाही आणि ती शेतकऱ्याला परवडणारी नाही. आपले काही प्रश्न असले कडे मागितले आणि मी त्या संदर्भात त्यांना बोललोय, जवळपास सर्वांनाच बोललोय, ज्या कुणाला काही बोलता आलं नाही इतरांच्या मार्फत त्यांच्या कानावरती मी ही गोष्ट घातलेली आहे.
दोन मिनिटं झाले.
आता बघूयात ते काय काय करतात काय नाही ते.